तंदूर चिकन खायला आवडतं पण बनवता येत नाही का? अगदी हॉटेलसारखं तंदूर चिकन आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तंदूर चिकन बनवण्यासाठी मी इथे बोनलेस चिकन घेतलेलं आहे. वजनाला अर्धा किलो आहे. स्वच्छ धुवून घेतलेलं आणि असे पीसेस करून घेतलेले आहेत. तुम्ही लहान मोठे कसे करू शकता. घरीच तयार केलेले लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. हळद टाकलेली आहे. घरचे जे सुके मसाले असतात ते तुम्ही काही टाकू शकता. तसंच बेडगी मिरची पावडर, धने पावडर टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये. तुम्ही हवं तर चाट मसालासुद्धा टाकू शकता. आणि इथे मी घेतलेला आहे स्पेशल तंदूर मसाला. याने आपले जे तंदूर चिकन आहे ते आणखी खूप छान येते, चव खूप सुंदर लागते. आणि छान आपण दही टाकून घेतलेलं आहे. मलाईचं दही चालेल किंवा कुठलंही चालेल, घरी तयार केलेलं असेल किंवा पॅकेटचं कसलंही चालेल. आणि छान आपण आता याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मॅरिनेट नसेल करायचं, डायरेक्ट करायचं असेल तरीही चालेल, पण जर मॅरिनेट केलं तर आणखी जास्त चव खुलून येते. तर अशा पद्धतीने छान हलक्या हाताने सगळं याला मसाले लावून घ्यायचे आहे पीसेसला. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत कोथिंबीर आणि तसंच थोडासा पुदिनासुद्धा टाकून घ्यायचा आहे. नसेल तर काही हरकत नाही, पण असल्यास खूप छान चव लागते पुदिन्याची. आता हे सुद्धा आणि याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाच्या जागी तुम्ही तुपाचासुद्धा वापर केला तरीही काही हरकत नाही. आणि तेल टाकून घेतलं आहे. आता याच्यामध्ये एक कांद्याचे चार भाग करून त्याचे पीसेस करून घेतलेले आहेत आणि सोबतच शिमला मिरचीसुद्धा करून घेतलेली आहेत. मोठे मोठेच काप करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण जेव्हा तंदूरला आपण ग्रिल करू तेव्हा चिकनला सपोर्ट राहील या दोन गोष्टींचा, म्हणून आपण शिमला मिरची आणि कांदा करून घ्यायचा आहे. आता इथे मी थोडासा पुदिना हातानेच असा क्रश करून घेतलेला आहे आणि तो टाकून घेतलेला आहे. आता आपण याला साधारणतः तासभर मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे. अर्धा तास केलं तरीही चालेल आणि झाकून पण ठेवून द्यायचं आहे. आता अर्धा एक तासासाठी आपण याला असं साईडला ठेवून देऊया. आता बघू शकता तुम्ही अर्धा एक तास झालेला आहे. आता आपण याला जर तुमच्याकडे स्टिक असेल तर फारच छान. माझ्याकडे मी ऑनलाईन स्टिक बोलवल्या होत्या तंदूरच्या ग्रिल करायच्या. जर नसेल तर लाकडी जी स्टिक मिळते काळी, त्यानेसुद्धा केलं तरी चालेल, पण ते गॅसवर जळायची भीती राहते. त्यामुळे अशा पद्धतीने जर तुमच्याकडे असेल स्टिक तर ग्रिल अगदी खूप छान पद्धतीने केल्या जाते. तर सगळ्यात पहिले कांदा टाकायचा आहे.
त्याच्यानंतर मग एक पीस चिकनचं, त्याच्यानंतर मग शिमला मिरची, अशा पद्धतीने आपल्याला सगळं स्टिकला चिकन लावून घ्यायचं आहे. जसं आपण हॉटेलमध्ये वगैरे खातो सेम अशाच पद्धती पद्धतीने ते करतात, पण खायला गेलं बाहेर तर खूप जास्त महाग जाते. आणि घरी बघा तुम्ही अगदी कमी साहित्यामध्ये भरपूर अशा क्वांटिटीमध्ये होतं आणि साधारणतः तीन ते चार व्यक्ती स खाऊ शकतात. आणि स्टार्टरमध्ये तर हे खूप जास्त प्रमाणात चालतं. तर अशा पद्धतीने मी पूर्ण स्टिक लावून घेतलेली आहे. अशा आपण दोन स्टिक करून घेऊयात. म्हणजे गॅसवर आपण भाजणार आहात, जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर फारच छान, पण माझ्याकडे ओव्हन नाही आहे तर मी इथे गॅसवरच करत आहे. तर त्या पद्धतीने मी इथे दोन स्टिक करून घेते आहे, म्हणजे मला गॅसवर त्याला ग्रिल करायला किंवा भाजायला सोयीस्कर पडेल. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये जवळपास तीन ते चार स्टिक होतात अर्ध्या किलो चिकनमध्ये. तर एक पीस कांद्याचं आणि एक पीस शिमला मिरचीचं असं करून आपण छान पद्धतीने सगळं करून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता सगळ्या पीसेसला मसालेसुद्धा खूप छान पद्धतीने लागलेले आहेत. जर ड्राय होत असेल खूप जास्त मसाला तर दह्याचं प्रमाण वाढवा किंवा तूप किंवा तेल थोडं जास्त टाकू शकता, पण अगदी कोरडा मसाला नको आपल्याला, थोडासा ओलसर असा मसाला हवा. तर तुम्ही बघू शकता किती छान आपले दोन्ही स्टिक तयार झालेले आहेत. आता रेडी आहेत हे आपल्याला ग्रिल करायला. तर ग्रिल मी डायरेक्ट गॅसवर न करता गॅसवर जाळी ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आता मी हे ग्रिल करून घेत आहे. तर आपल्याला असं ठेवून नाही द्यायचं आहे, आपल्याला कंटिन्यू गोल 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 असं फिरवत राहायचं आहे. नाहीतर काय होणार ना, चिकन शिजायच्या आधी ते जळून जाणार, बाकीचं सगळं जळून जाणार, मसालेसुद्धा जळून जाणार. त्यामुळे आपल्याला अर्ध्या अर्ध्या सेकंदाने ते हलवत राहायची आहे स्टिक आणि अशी गोल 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 फिरवत राहायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करू शकता. जर हाय फ्लेमवर करायचं असेल तर स्टिक थोडं गॅसच्या वरती आपल्याला ठेवायची आहे आणि जवळपास आपल्याला सात ते आठ मिनटं मीडियम फ्लेमवरती हे भाजून घ्यायचं आहे. आणि चिकन कच्चं राहायला नको आणि जास्तसुद्धा शिजायला नको किंवा जळायला नको, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता आता हळूहळू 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 स्मोकी फ्लेवर यायला सुरुवात होतो याचा. आणि जसं आपण मार्केटमध्ये खातो ना, हॉटेलमध्ये खातो ना, सेम तशीच चव लागते घरी आणि खूप भन्नाट लागते. तर तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. आणि खूप कमी साहित्यामध्ये, खूप कमी मसाल्या मसाल्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तयार होतात. आणि आपल्याला जेव्हा आपण बाहेर खायला जातो तेव्हा ज्याची कॉस्ट खूप जास्तच असते आणि आपल्याला वाटते की हे घरी नाही जमू शकणार असं काही, पण हे घरीसुद्धा तेवढ्याच पद्धतीने आणि तेवढीच तशीच टेस्ट, तसंच फ्रेग्रन्स, तसाच ओडर आपल्याला घरच्या घरी मिळू शकतो. तर तुम्ही बघू शकता <clears throat> दोन्ही आपण छान भाजून घेत आहे. जर दोन्ही भाजल्या नसेल जात तर वन बाय वन आपल्याला एक एक भाजल्या तरीही चालेल.
आणि जर ओव्हन असेल तर काही टेन्शनच नाही, ओव्हनवरती तर अगदी खूप छान होतं. तर बघू शकता मी आता एक एक भाजून घेत आहे आणि त्याला थोडंसं ब्रशनी ऑइलिंग करून घेत आहे. मसाला जर तुम्हाला वाटत असेल की आता ड्राय होत आहे किंवा जळत आहे तर थोडं ऑइलिंग करून घ्यायचं, त्याने एक शायनिंग येते तंदूरला आणि छान भाजायलासुद्धा खूप सोपं जातं. तुम्ही बघू शकता, बघा साईडला किती सुंदर त्याला असं हे आलेलं आहे. करपू द्यायचं नाही आहे, फक्त एवढी काळजी घ्यायची आहे आणि फ्लेमच्या थोडं वरती धरायचं आहे. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ जर असेच आवडत असेल तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन प्रेस करा. जर तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल किंवा पहिल्यांदा नवीन असाल तुम्ही माझ्या चॅनलवरती तर तर सबस् सबस्क्राईबची बटन प्रेस करून बेल आयकन आहे तिथे प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येईल माझ्या व्हिडिओजचे. जेव्हा जेव्हा मी पोस्ट करेल व्हिडिओ. आपला व्हिडिओचा टायमिंग आहे साडेबारा वाजता, मी नेहमी साडेबारा वाजताच व्हिडिओ पोस्ट करते, तर त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा तुम्ही आता किती सुंदर त्याला कलर बघू शकता तुम्ही आणि टेक्स्चर बघू शकता किती सुंदर आलेलं आहे. ऑलमोस्ट आपलं चिकन आता रेडी आहे खाण्यासाठी. तर अशाच पद्धतीने मी दुसरंसुद्धा सिंगल स्टिक अशी ग्रिल करून घेतलेली आहे. अगदी घरच्या घरी मस्तपैकी ग्रिल तंदूर चिकन आपल्याला खायला मिळतं. आज संडे आहे तर नक्की हा बेत करून बघा. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया कारण आपलं चिकन तयार आहे. आता तुम्ही बघू शकता किती सुंदर असे पीसेस तयार झालेले आहेत. आणि आता लिंबू आणि कांद्यासोबत सर्व करत आहे, जास्त काही सर्व करायची गरज नाही. लिंबू पिळा, मस्तपैकी चाट मसाला टाका आणि मस्तपैकी रेडी आहे आता आपलं ग्रिल तंदूर चिकन खाण्यासाठी. कलर तुम्ही बघू शकता अतिशय उत्तम असा आलेला आहे कलर. आणि मी एक स्टिक तशीच ठेवली आणि दुसरे स्टिकचे पीसेस मी काढून घेतलेले आहे. मस्तपैकी आता लिंबू पिळून घेत आहे. याच्यावरती चाट मसाला टाका, कोथिंबीर टाका किंवा पुदिना टाका आणि मस्तपैकी खा. बाय.